Nanded जिल्ह्यातील आमदार राजेश पवार यांना मंत्रिपद मिळावे अशी मागणी भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे बाबूराव पाटील आलूरकर यांनी केली आहे. धर्माबाद 89 नायगाव विधानसभा मतदारसंघामध्ये मागील 5 वर्षांच्या काळात भूतो न भविष्यती अशा प्रकारची भरपूर विकास कामे केलीत. सर्वसामान्य लोकांना आणि वृद्धांना देवदर्शन घडवून आणले. तसेच गोरगरीब जनतेला दवाखान्याच्या उपचारासाठी भरपूर आर्थिक मदत देखील केली आहे. त्याचीच पावती म्हणून मतदारसंघातील मतदारांनी त्यांना पुन्हा एकदा आमदार म्हणून भरघोस मतांनी निवडून दिले आहे. त्यामुळे 89 नायगाव विधानसभा मतदारसंघातील सर्व मतदार बंधू भगिनींची मनापासून इच्छा आहे की नांदेड जिल्ह्यात सक्षम पालकमंत्री म्हणून आमदार संभाजी पवार यांची निवड करण्यात यावी. नायगाव विधानसभेचे आजवरचे सर्वात कृतिशील ठरलेले आमदार राजेश पवार यांना भारतीय जनता पक्षाच्या कोट्यातून मंत्रिपद देणे अगदी योग्यच असून तशा प्रकारची मागणी माजी उमेदवार जिल्हा परिषद येताळा गट, माजी सरपंच आलूर नेरळी तथा धर्माबाद तालुका पत्रकार संघटना अध्यक्ष तथा नांदेड केसरी साप्ताहिकचे मुख्य संपादक तथा सामाजिक कार्यकर्ते बाबूराव पाटील आलूरकर यांनी भारतीय जनता पक्षाचे प्रदेश कार्याध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे लेखी निवेदनाद्वारे भारतीय जनता पक्षाकडे मागणी केली आहे.
मी बाबुराव पाटील आलूरकर, आलूर नेरळी गट ग्रामपंचायत माजी सरपंच येथील असून राजेश पवार साहेब हे नायगाव मतदारसंघामध्ये भरपूर मतांनी निवडून आलेले आहेत. त्याकरिता त्यांना मंत्रिमंडळामध्ये मंत्रिपद देण्यात यावे ह्यासाठी मी प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांना मी एका निवेदनाद्वारे विनंती केली आहे. तर त्या विनंतीचा त्यांनी दखल घेऊन आमच्या नांदेड जिल्ह्याला एक पालकमंत्रीपद त्यांना दिल्यास अजून खूप चांगली सुधारणा होईल खेड्यापाड्यातली. आणि आता खूप सुधारणा झालेली आहेत आणि काही सुधारणा राहिलेल्या आहेत, त्यासाठी सुधारणा होऊन जाईल या आशेने त्यांना पालकमंत्रीपद द्यावे ही मी बावनकुळे साहेबांना विनंती करतो.
प्रतिनिधी माधव हनुमंते, NTV news Marathi, Nanded.